आता आम्ही निघालो आहोत पुण्याला, तर चला निघूया. त्यांना माहिती नव्हतं का भाई सकाळी sahilभाई येणार आहेत आणि आत्ता रोडचं काम करत होते. काय बोलू. तर आम्ही चाललोय लग्नाचे कपडे घ्यायला, मी, दादा, पप्पा आणि बडे पप्पा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil vlog चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहोत पुण्याला, कारण अं, लग्नाची शॉपिंग करायची आहे आणि जे खूप जवळचे लहानपासून मी त्यांच्यासोबत राहिलेलो, आज त्यांच्याच पोराचं लग्न आणि आज एवढे मोठे झालो कळायला पण नाही, आज त्याचंच लग्न आहे. तर ते लग्न पण अटेंड करायचं उद्या आणि आज पूर्ण दिवस अ, लग्नाची शॉपिंग करायची. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि आत्ता आम्ही निघालो आहोत पुण्याला. तर आता चहा पिऊया आणि आपल्या डेस्टिनेशनला निघूया.
A few minutes later.
भाई इतना ट्रॅफिक लगा है, क्या बोलू, एवढं ट्रॅफिक लागलं आहे काय बोलू नाही शकत भयान. अर्धा तास इथेच थांबून आहे, तुम्ही बघू शकता. त्यांना माहिती नव्हतं का भाई सकाळी sahilभाई येणार आहेत आणि आत्ता रोडचं काम करत होते. काय बोलू यांना.
अरे एलविश भाई के आगे कोई बोल सकता है क्या? ए, एलविश भाई।
तर आता ट्रॅफिक सुटलेलं आहे, बघू शकता रोड पूर्ण मोकळाच आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेला लागलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला ड्रायव्हर म्हणजे सनी भाऊ. सनी भाऊ काय बोलणार? काय नाही, सनी भाऊ काय नाही बोलणार. आता समोर टनल आहे. आता तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत पुण्याला आणि आता फटाकडे सगळे काढलेले आहेत, बघू शकता. ह्याचं लग्न नाही आहे, दुसरा नवरदेव आहे. तू काय लगेच खुश होते? तू तुझं करायचं आहे का?
डबल करायचंय.
वहिनी बघतीये व्लॉग,
बघू दे की, वहिनीला पण माहिती आहे.
डबल करणार आहे.
हे
नवरदेव खाली यायचं, फटाकडा नाही इथं बसलाय. खुश का नवरदेव? नवरदेव खुश झाला फटाकडे बघूनच. कुठं चाललाय?
हा
कुठं चाललाय?
याला काय ते चालू
खरेदीला काय कपडे
कशाबद्दल?
लग्नाची.
लग्नाची.
हम्म.
आज संडे, आज नाही.
तू कुठे चाललाय?
हम्म?
मटण आणाय.
आम्ही मटण आणायला,
मटण आणायला. आणि तू कुठे चाललाय?
कपडे आणायला.
तुला कशाला रे?
कपडे
तुला कोण बघणार आहे? आम्हाला घेऊ दे कपडे,
प्रत्येक व्लॉग मध्ये मटण, प्रत्येक व्लॉग मध्ये मटण असतं.
आम्हाला कपडे घेऊ दे. तुला कशाला? तुम्ही कुठे चाललाय? तंबाखू
कपडे खरेदीला.
कपडे खरेदीला. चलो, आता आम्ही चाललोय लग्नाचे कपडे घ्यायला.
दुकान आणायचं.
मी, दादा, पप्पा आणि एक बडे पप्पा चाललोय सहा जण कपडे आणायला. छे जण जा रहे कपडा लाने. चलो, सहा जण नाही बसणार गाडीत, बसतील
बसायला बसतील रे, पण अवघडणार खूप.
बघू.
लांब नाही जायचं ना.
आता इथे कार पार्क केलेली आहे.
हम्म.
आता इकडून कुठे जायचे कपडे घ्यायला? इथून केवढ्या लांब आहे?
जवळ.
किती? पाचशे मीटर. पाचशे मीटर. चल, तर आता ओम श्रीराम टेक्स्टाईल मध्ये कपडे घेत आहे. चला एंट्री करू.
काय काढू? थंड आहे.
मित्रांनो, सांगा हा जॅकेट कसा दिसतोय माझ्यावरती? हा भारी वाटतोय का? पण हा टाईट.
तो एक ट्राय कर, तो एक ट्राय कर.
कोणता वाला?
ये भी अच्छा लग रहा है.
हम्म. आपने
तर मित्रांनो, आपलं जॅकेट वगैरे सगळं फायनल झालेलं आहे. आता फक्त त्यांचं किती चौघांचा राहिलेलं आहे.
ऐसा नहीं
आपलं लगेच होतं, कारण आपण आपला विषय खूप हार्ड आहे.
फोर्टी
किती टाइम लावतात, किती टाइम लावतात. आमचं झालं, पण माझं झालं, यांचं नाही.
तुमचं झालं?
तुमचं पण नाही झालं अजून.
पर्पल कलरचे.
इस पे टाइट दिखेगा.
हम्म.
ये ये हमारा दुसरा नवरदेव है.
कुठला? हा मी ठेवला, हे हा वाला.
हा, पुढे घे तीन जॅकेट पुढे
कोणता वाला?
एक, दोन, तीन.
इकडे इकडं.
अच्छा.
हा वाला?
हा
हा, त्याच्या पुढचं
हा
नाही रे.
हा कलर चेंज आहे पूर्ण.
ये टाइट सर, फोर्टी बैठेगा.
ग्रेडियंट आहे.
बहुत टाईट आहे.
हाँ, फोर्टी बैठेगा, थर्टी.
अरे, तू हा वाला एक घालून बघ, हा वाला.
नाही.
कित हा याची साईज, इसका साइज क्या है? थर्टी सिक्स है. मेरे को थर्ट मेरा थर्टी एट है ना जैकेट का.
यंग जनरेशन अलग करो.
ये ओल्ड जनरेशन का अलग करो, न्यू जनरेशन का सेम करो ऐसा.
दोन हात डाल दो.
हा, हे पण छान वाटतंय तुला. हा छान वाटतोय. लग्नात एक दिवस तर घालायचा हा.
हा छान वाटतंय. जगामागा मला बघा. वहिनी, तुम्ही ब्लॉग बघत असाल तर ह्याला सगळे मीच चॉईस करून देतो. हा काय स्वतः चॉईस नाही करत आहे, बघू शकता. लांब जा.
हा चांगला दिसतो.
सब्सक्राइबर्स है तो आपको प्रमोशन, अरे सुनो तो, आपका ब्रांड प्रमोशन करता हूँ तो करूँगा तो मैं हम लोग को डिस्काउंट चाहिए और उल्टा मैं पैसा लेके जाऊंगा, क्योंकि मैं मेरे यूट्यूब पे डाल रहा वीडियो.
करिए ना आप. हाँ,
अरे सुनो, झूठ बोल लग रहा है. अभी आपको मैं दो भाई दिखाता हूँ. दो भाई, दोनों तबाही तबाही करोगे शादी में?
हा, तवई कर.
तबाही करेंगे
इकडे आपण लाईटिंग
भाई, सिस्टम हँग कर देंगे पूरा. तर फायनली आता सगळं झालेलं आहे शॉपिंग. तुम्ही बघू शकता, अं, हे कुर्ते घेतले आणि इकडे जॅकेट ठेवले आहेत अडकून. आता इकडे बिलिंग करतात.
three seven three seven two five nine one.
तर मित्रांनो, शॉपिंग वगैरे झाली आणि आता पोचलोय जरा पेटपूजन करायला. जरा पेटपूजा करू आणि बघू काय आहे, काय नाही.
इकडे पण आहे ना समोर.
वडापाव खायला आलेलो आहे आणि वडापावची ऑर्डर दिलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे वडापाव देतात ते. फटाफट खाऊ आणि जाऊया घरी. खूप झोप पण आली आहे भाई. शॉपिंग खूप जोरदार झाली आज. तर मित्रांनो, आत्ता घरी पोहोचलेलो आहे आणि कंटाळा तर खूप आलेला आहे. नाश्ता पण करून आलो. आता लांबलेट विषय करूया. लांबलेट विषय झाल्यानंतर भेटतो. मावा कुल्फी खातोय जेवल्यानंतर मस्तपैकी थंड थंड पोट पडलं पाहिजे भाई. हा, एक नंबर. आईस्क्रीम खाऊन झालेले आणि आत्ता लांबलेट विषय करूया. लांबलेट विषय भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.